नमस्कार, PSP kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज मूगडाळीची आमटी बनवणार आहे. त्यासाठी अर्धा कप मूगडाळ घेतलेली आहे. धुवून घ्यायची आहे सुरुवातीला. धुतलेली आहे. आता एक कपभर पाणी टाकायचे याच्यामध्ये आणि गॅसवर ठेवायचे. 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर डाळ शिजलेली आहे, पळीने फेटून घ्यायचे. तर थोडंसं गरम पाणी टाकायचे. 2 कप पाणी टाकलेलं आहे मी. गॅसवर कढई ठेवायची आणि 1 चमचा फोडणीसाठी तेल टाकायचे. जिरे मोहरी टाकायची. लसूण पेस्ट टाकलेली आहे. तर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. थोडंसं टोमॅटो टाकायचे बारीक केलेलं. तर बेसिक मसाले टाकायचे रोजच्या वापरातले. तर आता याला तेलात हलवून घ्यायचे. एकदम छान तळलेलं आहे सगळं. तर आता आपल्याला हे डाळ टाकून घ्यायची. ते 1-2 उकळी आलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून तयार झालेली आहे भाजी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.